स्वातंत्र्यदिनी मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा देण्यात आलेल्या नाहीयेत आणि त्यास निंदनीय प्रकाराबाबत नागठाणे बंदची हाक देण्यात आली. संबंधितावरती कारवाई करण्याची ग्रामस्थांनी मागणी केली आहे. स्वातंत्र्य दिनादिवशी साताऱ्यातील नागाठाणे येथील एका शाळेतील भारत माता की जय या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर याचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येत आहे आणि याच निंदनीय प्रकाराबाबत निषेध नोंदवण्यासाठी बुधवारी दुपारी बारा वाजेपर्यंत बंद पाळण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. त्यामुळे सर्व व्यापाऱ्यांनी दुपारी बारा वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळून ह्या घटनेचा निषेध केलाय. संबंधित युवकांवरती कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आणि दरम्यान समाजवादी नेता Abu Azmi यांनीही Vande Mataram म्हणण्यास नकार दिलेला आहे. त्यावरती विधानभवनामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तर दिलेलं होतं, ते पाहूयात.
हमारा माँ के सामने भी सर नहीं झुकाते हम दुनिया में किसी के सामने। अध्यक्ष महोदय, हमारा मजहब अलाउ नहीं करता।
अध्यक्ष महोदय, माझी Abu Azmi साहेबांना विनंती आहे, या सभागृहात आणि देशात लाखो लोकांचा, लाखो नव्हे संविधानासहित करोडो लोकांचा वंदे मातरमच्या प्रती श्रद्धा आहे आणि अशा वंदे मातरमच्या संदर्भात त्यांनी जे काही मत या ठिकाणी व्यक्त केलं हे योग्य नाही आहे. अशा प्रकारे और अबू भाई, ऐसा कौन सा मजहब बोल सकता है कि अपनी मां के सामने सिर मत झुकाओ? कोई मजहब नहीं बोलता, आपका भी मजहब नहीं बोलता. दुनिया का ऐसा कोई मजहब नहीं है जो ये कहेगा कि अपने मां के सामने सिर मत झुकाओ. Vande Mataram हे धार्मिक गीत नाही. Vande Mataram हे कुठल्याही पूजा अर्चनेचं गीत नाही आहे. भारताच्या संविधानाने याला राष्ट्रगानाचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे अबूभाईंकडनं देखील माझी अपेक्षा आहे की शेवटी आपण संविधानाला मानतो म्हणूनच या सभागृहात आहोत. या सभागृहात तोच येऊ शकतो जो संविधानाला मानतो. त्यामुळे असं चुकीचं इंटरप्रिटेशन यात करून करोडो करोडो लोकांच्या भावनेला अशा प्रकारे ठेच आपण पोचवू नका. आपलं जे म्हणणं आहे आपण जरूर मांडा, पण त्याच्यामध्ये Vande Mataram मांडण्याचं काही कारण नाही आहे. Vande Mataram हे आमच्याकरता कालही आमचं राष्ट्रगान होतं, आजही आमचं राष्ट्रगान आहे. ज्या प्रकारे जनगणमन हे आमचं राष्ट्रगीत आहे, तसंच Vande Mataram आमचं राष्ट्रगान आहे. त्याशिवाय आपण या सभागृहाला सुरुवात करत नाही.
या सभागृहामध्ये आपण Vande Mataram आणि जनगण मन म्हणतो. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारची भावना योग्य नाही आहे. बाकी आपल्याला जे मुद्दे मांडायचे असेल ते आपण जरूर मांडू.